सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा म्हणून संपूर्ण भारतभर याची ओळख आहे. या सातारा जिल्ह्यातील सैनिकांनी भारताविरुद्ध झालेल्या महत्त्वपूर्ण लढाईमध्ये मोठ्या प्रमाणावरती सातारा जिल्ह्यातील कमांडर असतील, कॅप्टन असतील किंवा नाईक, सुभेदार या मोठ्या पदांवरती या संपूर्ण महत्त्वपूर्ण लढाईमध्ये सहभाग घेतला आहे. या सातारा जिल्ह्यातील एक जवान आहे प्रसाद काळे, खटाव तालुक्यातील. हा जवान आपल्या हळदीच्या अंगाने लग्न झालेल्या चौथ्याच दिवशी हा जवान सीमेवरती लढण्यासाठी परत गेलेला आहे. त्यांच्या कुटुंबियासोबत आपण सध्या आहोत. वहिनी, काय सांगाल, काय तो प्रसंग नक्की होता, कशा पद्धतीने सांगाल?
आमचं लग्न झालं. लग्नानंतर ना पूजेच्या दिवशी त्यांना फोन आला. त्यांची 40 दिवसांची सुट्टी होती, पण फोन आल्यामुळं त्यांना लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी जावं लागलं. मी स्वतःला भाग्यवान समजते की मला आर्मीमधील मिस्टर मिळाले. मी त्यांना सपोर्ट करेन की पहिली प्रायोरिटी देशासाठी देण्यासाठी.
नक्कीच आपल्यासोबत त्यांची बहीण सुद्धा आहे, तर आपण त्यांच्याशी देखील बातचीत करतोय. काय सांगाल दीदी, कशा पद्धतीने सांगाल की तुम्ही आज आपला भाऊ लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी त्याला युनिटमधून कॉल येतो आणि तो थेट सगळं बाजूला ठेवून, लग्न आनंदाचे सगळे क्षण बाजूला ठेवून लढण्यासाठी रवाना होतोय.
तो एक जवान आहे आणि त्यांना त्याचं कर्तव्य करण्यासाठीच तो गेलेला आहे आणि त्याचं ते कर्तव्यच आहे की आपल्या भारत मातेचं संरक्षण करण्यासाठी तो गेलेला आहे. आणि एका जवानाचं कर्तव्यच असतं ना ते की आपल्या भारत मातेचं संरक्षण करणं. आणि माझे मिस्टर पण आर्मीतच आहेत आणि मला अभिमान आहे की आम्ही फौजींच्या बायका आहोत. आणि कठीण प्रसंग असतो हा की लग्न झाल्यानंतर लगेच जाणं.
एका बायकोचं म्हणा, बहिणीचं. आमच्या डोळ्यात अश्रू पण होते आणि तो जो हल्ला झालेला होता ना, त्याच्यानं तो हे घेण्यासाठी, बदला घेण्यासाठी जो गेलाय, त्याचा आनंदही होता की कर्तव्य करतोय, ते आनंदाचा क्षण आहे.
हा नक्कीच, पण आनंदाचा क्षण तुम्ही म्हणताय, परंतु तिथं आरपारची लढाई पाहायला मिळते. आपण टीव्हीवरती पाहतोय किंवा मोबाईलवरती सगळ्या गोष्टी येत आहेत. तिथे युद्धजन्य परिस्थिती म्हणजे थोडंसं इमोशनल पण घरातले काय झालेत का त्यावेळेस, काय सांगाल?
इमोशनल तर तो भरती झाला तेव्हा पण झालेच होते, पण आपला जिल्हाच असा आहे सातारा की प्रत्येक घरातला सैनिक हा त्याचं स्वप्नच असतं की आपण आर्मीमध्ये भरती व्हावं. प्रत्येकाचं स्वप्न असल्यामुळं आमच्या घरातलंही त्याचं स्वप्नच होतं. त्यानं खूप खूप प्रयत्न केल्यानंतर गेलाय, त्याच्यामुळं आमच्या पप्पांचं पहिल्यांदा त्याचं स्वप्न पूर्ण केलं त्यानं. त्याच्यामुळं ते कर्तव्यच आहे आणि कर्तव्यावरून माघार घेणे अशक्य आहे आणि त्यांना त्याचं ते कर्तव्य केलेलंच आहे.
नक्कीच. त्यांचे वडील देखील आपल्या सोबत आहेत. आपला मुलगा एवढ्या कमी वयात युद्धजन्य परिस्थितीमध्ये सहभागी होतोय, काय सांगाल?
त्याचं एक स्वप्न होतं आर्मीत भरती व्हायचं. आर्मीत भरती झाला आणि लग्न 1 तारखेला झालं. पूजेच्या दिवशी अचानक फोन आला. सगळी आनंदाचा माहोल असताना सगळ्यांची एक नैराश्य झाली सगळी की आता लगेच चाललेला आहे. परंतु देशाची सेवा पहिली म्हणून आम्ही त्याला आनंदानं देश संरक्षण करण्यासाठी जा म्हणलं. आम्ही इथं पाठीमागे सगळ्यांना धीर देऊन हे करू, देश पहिला संभळ.
पण देश संबळ हे मस्त एकदम तुम्ही त्यांच्याकडे सपोर्टिव्ह बाजू तुम्ही सांगताय, परंतु तिथं युद्धजन्य परिस्थिती आहे, मोठ्या प्रमाणावरती फायरिंग चालू आहे किंवा रणगाड्यांचे बॉम्ब स्फोट चालू आहेत किंवा ड्रोन हल्ले होत आहेत, कसं बघताय याच्याकडे?
आता ते तर आता साहजिकच आहे, युद्धाची परिस्थिती आहे आणि अशा आम्ही सुद्धा त्याला धीर दिलाच पाहिजे. त्याला जर आम्ही इथून फोनवर किंवा इमोशनल केलं तर तो पुढं खचून जाईल आणि त्याला धीर देण्यासाठी किंवा देश आपला सुरक्षित राहण्यासाठी त्याला आम्हाला त्याला आमच्या त्याला शुभेच्छा आहेत.
त्यांची आई देखील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल काकू, कशा पद्धतीने हा सगळा प्रसंग सांगू शकता तुम्ही?
तो आता 40 दिवसाच्या सुट्टीसाठी आला होता. नंतर तो लगेच गेला. 4 तारखेला तर त्याला फोन आला की तो पूजा झाली की दुसऱ्या दिवशी गेला. पण आम्हाला त्याचं ही पण वाटतंय की बाबा तो लगेच गेला, पण देशासाठी ही केलंच पाहिजे आणि तो देशासाठी हे करतोय. त्याची पण इच्छा होती आणि आमच्या इच्छेसाठी तो भरती झाला देशसेवेसाठी.
त्याचा आम्हाला पूर्ण अभिमान आहे.
पण एक आईचं काळीज आहे, काय वाटतंय आईचं काळीज, आपला मुलाचं लग्न झालं, चौथ्या पाचव्या दिवशी मुलगा लग्नाचा आनंद, लग्नाच्या दिवसाचा आनंद सोडून लगेच भरती झाल्यामुळं त्याला आर्मीमध्ये जावं लागतं आणि त्यात युद्धजन्य परिस्थिती पाहायला मिळते. टीव्हीवरची बातम्या तर पाहतच असाल.
तो ज्या दिवशी तो गेला ना त्या दिवशी माझी अवस्था बघायला पाहिजे होती. मला तो जावावं असं वाटत नव्हतं. म्हणजे मलाच काय सुचत नव्हतं काय करावं. घामाघूम झाली होती आणि डोळ्याचं पाणी सुटत नव्हतं. पण देशासाठी आम्ही माग आहे, तू देशासाठी लढ, ह्यानं आम्ही त्याला हे केला.
नक्कीच आपण पाहू शकतोय की या ठिकाणी ज्या आई आहेत त्या देखील या ठिकाणी भावूक झाल्या आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी देशासाठी लढावं आणि आम्ही त्याला धीर देण्यासाठी आहोत अशी प्रतिक्रिया आहे ती या ठिकाणी कुटुंबियांची देताना पाहायला मिळते. ओमकार सोनाले, NavaRashtra, खटाव, सातारा.